बिग बॉसला आला प्रचंड राग, केला टास्क रद्द. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकतंच बिग बॉसच्या घरातून एक नवीन अपडेट आपल्यासमोर आलेली आहे, ज्यामध्ये बिग बॉस यांनी बाहुल्यांचा टास्क रद्द केला आहे. याबद्दलच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी एक छोटंसं आवाहन आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, बिग बॉसनी सर्व सदस्यांना लिव्हिंग एरियामध्ये एकत्रित बोलावून घेतले आणि सांगितले की हा गेम मानवी भावनांचा होता, तरी देखील तुम्ही सर्व भावना शून्य होऊन खेळलात, एकमेकांवर ओरडलात, चिडलात, रागावलात आणि भावनेच्या भरात खेळ न खेळता तुम्ही आक्रमक होऊन खेळ खेळला, त्यामुळे मी हा टास्क रद्द करत आहे. तसेच हे देखील पाहण्यात आले आहे की या टास्क दरम्यान सर्व सदस्य खूप संतापलेले होते, खूप आक्रमक होते आणि त्यांचं रागावरती नियंत्रण नव्हतं. त्यामुळे बिग बॉस हे प्रचंड रागावले आणि त्यांनी शेवटी हा टास्क रद्द करण्याचा निर्णय घेतला. तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं यावरती काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.